आणि मुंबईचे महापौर आपल्या सोबत आहेत. महाडेश्वरजी, काल देखील आपण या संदर्भात बोललेलो होतो, आज देखील बोलतोय. आता आपण समोर बघितलं साश्रू नयनांनी श्रद्धांजली अर्पण करतायत त्या सगळ्या नर्सेस, मात्र कोण पुसणार त्यांचे अश्रू हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. टाहो फोडलेला आहे सगळ्यांनी, जबाबदार आहे तरी कोण? आता चोवीस तासांनी तरी कळले काय?
काल जी सी एस टीला जी दुर्घटना घडली, पादचारी पूल कोसळून सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अत्यंत हृदयदायक अशा प्रकारची दुर्दैवी घटना काल घडली. मी स्वतः हॉस्पिटलला, दोन्ही हॉस्पिटलला, सेंट जॉर्ज हॉस्पिटल आणि gt hospital आणि साईटवरती गेलो, जखमींची विचारपूस केली. खरं म्हणजे तो ब्रिज कुणाचा आहे हे पाहण्यापेक्षा अशा प्रकारच्या दुर्घटना घडता कामा नयेत, कारण मुंबई महापालिका म्हणत होती तो ब्रिज रेल्वेचा आहे आणि रेल्वे म्हणत होती तो ब्रिज मुंबई महापालिकेचा आहे. अशा पद्धतीचा ब्लेम गेम करण्यापेक्षा अशा दुर्दैवी घटना घडणार नाहीत याकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मुंबई महानगरपालिका प्लॅनिंग अथॉरिटी आहे, मग रेल्वे असू देत किंवा इतर जी शासनाने नेमलेली जी वेगवेगळी प्राधिकरणं आहेत त्या सर्व प्राधिकरणांनी अशा प्रकारच्या दुर्दैवी दुर्दैवी घटना घडता कामा नयेत म्हणून मुंबई महापालिकेशी सुसंवाद साधणं अत्यंत आवश्यक आहे की जेणेकरून जी
नाही नाही, मात्र विश्वनाथजी जरा तुम्हाला थांबवतो इथे, कारण काल मी तुमच्याशी बोललेलो होतो टीव्ही नाईनवरच, तेव्हा आपलं हे बोलणं झालेलं होतं. तुम्ही म्हणालात की हा रेल्वेचा ब्रिज आहे म्हणून सर तुम्ही रेल्वेवरती ढकललेलं होतं. मग जर कुठली चौकशी झालेली नव्हती, तुम्हाला जर माहितीच नव्हती, तर मग तुम्ही रेल्वेवर कसं काय ढकललं काल?
ते खरं म्हणजे रेल्वेनेच ब्रिज बांधलेलं होतं आणि त्याचं मेंटेनन्स मुंबई महापालिकेकडे आहे. परंतु काल ज्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं महापालिकेच्या की ते ब्रिज रेल्वेचं आहे आणि रेल्वेच्या अधिकाऱ्याने सांगितलं ते महापालिकेचं आहे, आणि म्हणून मी असं म्हणतो आहे ज्या पद्धतीने असे दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू झालेत, तीन आमच्या नर्सेस गेल्यात आणि अशा पद्धतीने तिथे ब्लेम गेम करण्यात काही अर्थ नाही आहे. आता आपली जबाबदारी आहे अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना यापुढे घडता कामा नयेत.
नाही, पण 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 जबाबदारी निश्चित करायला नको.
मग रेल्वेचं असू देत, महापालिकेचं असू देत किंवा कोणतंही प्राधिकरण असू देत.
महाडेश्वरजी महाडेश्वरजी अंधेरीचा जेव्हा ब्रिज कोसळला होता तेव्हा तेव्हा किती जण मृत्युमुखी पडले आपल्याला माहिती आहे.
आणि म्हणूनच माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दे
असं असताना तेव्हा काय कारवाई केली होती, किती अधिकाऱ्यांवर कारवाई केली सांगा?
आणि म्हणूनच महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शहराचे, मुंबई शहराचे पालकमंत्री आदरणीय सुभाष देसाई साहेब यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी भेट देऊन संपूर्ण घटनेची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. आणि चौकशी नंतर जे कोणी दोषी असतील, मध्ये रेल्वेचे असू देत की मुंबई महापालिकेचे असू देत, त्या प्रत्येकावरती कठोरातली कठोर अशा प्रकारची कारवाई करणं आवश्यक आहे.
जी जी विश्वनाथजी, माझा माझा आवाज तुमच्यापर्यंत जर पोहोचत असेल तर माझा थेट प्रश्न आहे आणि साऱ्या महाराष्ट्राला जाणून घ्यायचं आहे, कारण आपण बघितलं अशा प्रकारे नाहक हे जीव चाललेले आहेत. अंधेरीचा ब्रिज कोसळल्यानंतर महानगरपालिकेनं सांगितलेलं होतं, तुम्ही सांगितलेलं होतं स्वतः की जे दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई करू. काय कारवाई तेव्हा झालेली होती? कोण कोण दोषी सापडला का अंधेरीच्या ब्रिज हे झाल्यानंतर, कोलॅप्स झाल्यानंतर, आणि किती जणांवर कारवाई झाली?
आणि त्या संदर्भातला चौकशीचा अहवाल येईलच, अजून त्याच्यावर कारवाई चालू आहे. नंबर दोन, आता ही जी काल जी दुर्दैवी घटना घडली त्या संदर्भातही चौकशीचे आदेश दिले आहेत.
अंधेरीच्या ब्रिजचा किती महिने झालेत महापौर माहिती आहे तुम्हाला? महापौर साहेब तुम्हाला माहिती आहे अंधेरीचा ब्रिज कोसळून किती किती महिने झालेत?
मग महा
अहो मागच्या पावसाळ्यात ही घडलेली घटना, आता पुढचा पावसाळा येईल, मुंबईकरांचा जीव इथं धोक्यात आहे आणि त्याचा अहवाल नाही आला तर याचा अहवाल कुठे येणार आहे मग आता इतक्यात?
हो, मला कल्पना आहे, मला पूर्ण कल्पना आहे. पावसाळ्यात हो येणार ना, निश्चित येणार. आणि जर तो ब्रिज महापालिकेचा असेल तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल आणि रेल्वेचा असेल तर रेल्वेच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होईल. त्याचं कारण ज्या पद्धतीने या मुंबई शहरात दुर्घटना घडतायत आणि जर अधिकारी असंवेदनशील असतील तर अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून मुंबईचा महापौर म्हणून सातत्याने आमची अशी मागणी असते की मुंबईकर नागरिकांचा जीव महत्त्वाचा आहे. आणि ज्या पद्धतीने काल निरपराध असे सहा जे त्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेत, खरंच आम्हाला अत्यंत दुःख झालं आहे. आणि अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी आपल्याला तत्परतेने काळजी घेणं आवश्यक आहे.
विश्वनाथजी विश्वनाथजी ऐका ना, दोन फक्त दोन प्रश्नांची उत्तरं महापौर म्हणून तुमच्या तुमच्याकडनं अपेक्षित आहेत मुंबईला.
आणि म्हणून चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
इतकी वर्ष शिवसेना आणि भाजपची सत्ता या या मुंबईमध्ये आहे, या दुर्घटना काय आज झालेली नाहीये, पहिली दुर्घटना नाहीये. याच्या अगोदर किती महानगरपालिकेच्या किती पंचवीस वर्ष झाली आता शिवसेनेला इथं मुंबईत, आतापर्यंत किती महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती, दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई झालेली सांगा ना तेवढं फक्त. तर मग तुमच्या आत्ताच्या या कारवाईच्या बोलण्याला काहीतरी अर्थ राहतो.
हो निश्चित. मुद्दा असा आहे की एखाद्या अधिकाऱ्यावरती किंवा कर्मचाऱ्यावरती चौकशी न करता कारवाई करणं त्याच्यावर अन्यायकारक ठरेल आणि म्हणून चौकशीच्या अंती जे दोषी असतील त्यांच्यावरच कारवाई करावी लागते.
हम्म हम्म नाही पण म्हणजे किती वर्षांची ही सगळी, किती किती वर्ष एखाद्या दुर्घटनेची चौकशी किती वर्ष?
आणि त्या दृष्टिकोनातून चौकशीचा अहवाल आल्यानंतर जे दोषी असतील, वेळोवेळी जे जे अधिकारी दोषी असतात, नाही मागे जी कमला मिलची दुर्घटना घडली त्यामध्ये दोषी होते त्यांच्यावर कारवाई केली आम्ही चौकशी करून, परंतु चौकशी न करता एखाद्यावर कारवाई करणं त्याच्यावर अन्याय ठरेल.
सर अंधेरी ब्रिजचं बोलूया ना सर. सर हा ब्रिज दुर्घटना झाल्या म्हणून ब्रिजचं बोलूया आपण.
म्हणून चौकशी समिती, हा बोला ना, बोला.
कारण कारण विश्वनाथजी, प्रत्येक वेळेला जेव्हा आम्ही विचारतो प्रश्न, प्रत्येक वेळेला जेव्हा जीव जातात तेव्हा तेच ती स्टेप जी आहे ती वारंवार तुमच्याकडनं लावली जाते की आम्ही चौकशी करू, दोषींवरती कारवाई करू, पण सर आजपर्यंत कारवाई झालेली दिसलीच नाही कधी.
अंधेरीच्या जे ब्रिज, जे गोखले ब्रिज जे होतं त्याची जी दुर्घटना घडली त्या नाही, आपण आप, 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 आपण पद्धत ज्या पद्धतीने प्रश्न विचारताय तो प्रश्न चुकीचा आहे. आपण ज्या पद्धतीने भाषा वापरताय ती सुद्धा चुकीची आहे. अशा पद्धतीने प्रश्न विचारणं खरं मला वाटतं आपल्याला योग्य वाटत नाही. आम्ही सातत्याने मुंबईकर जनतेच्या प्रश्नांसाठी संवेदनशील आहोत. सातत्याने मुंबईकर जनतेच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. परंतु अशी एखादी जेव्हा दुर्घटना घडते तेव्हा मग आरोप करणं हे आरोप करणाऱ्यांचं कामच असतं.
हा
आम्हाला त्यावरती यापुढे अशा प्रकारच्या दुर्घटना घडू नयेत यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यासाठी आपलं सुद्धा सहकार्य हवं आहे.
विश्वनाथजी, मी एक एक खूप खूप प्रामाणिकपणे तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अशा घटनांचं अँकरिंग करणं ना हे किती जीवावर ची गोष्ट आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही. डोळ्यात पाणी येतं सगळं आमचं आम्हाला बघून की असे मृतांचे खच पडलेले असतात आणि कोणाच्या तरी हलगर्जीपणामुळे आपल्या कोणाचा तरी जीव आम्हाला गमवावा लागतोय.
जसं अँकरिंग करणं जीवावर बेततं तसं आम्हाला आम्हाला या मुंबई शहरामध्ये आम्हाला या मुंबई शहरामध्ये मुंबई शहरामध्ये जेव्हा आम्ही प्रामाणिकपणाने काम करतो आणि सातत्याने आपण जेव्हा असे असे उलटे प्रश्न विचारतात तेही संयुक्तिक नाहीत.
नाही, अंधेरीच्या वेळेला पण मी रिपोर्टिंग केली होती आणि आता कालची पण केलेली आहे. का का तुमच्याकडनं टाइम बाउंड टाइम बाउंड हे सांगितलं का जात नाही की एवढ्या दिवसात आम्ही कंप्लीट करतो? सर कसला कसली प्रामाणिकता सांगा मला, कसली प्रामाणिकता? अंधेरी ब्रिज कोसळला त्याचा अजूनही तुम्ही म्हणता अहवाल आलेला नाहीये, तर आम्ही कशी काय कारवाई करणार?
पण त्या प्रशा त्याच प्रकारचा आम्ही प्रशासनाला, आयुक्तांना तशा प्रकारचे तशाच प्रकार तशाच
फायर ऑडिट अनेकदा केलं जात नाही, ब्रिजचं ऑडिट केलं जात नाही, ऑडिट केलं तर त्यात खोटं सांगितलं जातं की हा ब्रिज ओके होता म्हणून.
आपण मला बोलायला देणार आहात का?
तुम्ही म्हण सर, साऱ्या मुंबईकरांना ऐकायचंय की काय केलं आतापर्यंत.
आप आप आपण मला बोलायला देणार आहात की आपणच बोलणार आहात? आपण मला बोलायला देणार आहात?
सर तुमच्याकडे तुमच्याकडे उत्तर नाहीये ना, प्रॉब्लेम हा आहे सर.
मुंबईकरांना ऐकायचं तर बोलायला द्याल तर मुंबईकर ऐकतील ना. आपणच बोलताय.
नाही, पण तुमच्याकडे उत्तर, मी थेट प्रश्न विचारला, आतापर्यंत अंधेरीचा ब्रिज कोसळला त्याच्यानंतर अहवाल का आला नाही, कारवाई का झाली नाही?
माझ्याकडे उत्तर आहेत, आपल्याला प्रश्न विचारता येत नाहीयेत. अहवाल येईल आणि अहवाल आल्यानंतर त्यावर कारवाई केली जाईल, परंतु कोणत्याही प्रकारची चौकशी न करता एखाद्यावरती कारवाई करणं घटनेला योग्य नाही. घटनेच्या दृष्टिकोनातून भारतीय राज्यघटनेनुसार कोणावरही चौकशी केल्याशिवाय कारवाई करता येत नाही आणि म्हणून चौकशी समिती नेमून जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
बर बर फक्त आज आज मुंबईकरांना तुम्ही सांगा किती वेळ यासाठी लागेल, किती दिवसामध्ये हा अहवाल तयार होईल आणि दोषी असतील त्यांच्यावरती किती दिवसात कारवाई होईल?
बोला,
बस एवढाच एवढ्याच प्रश्नाचं उत्तर पाहिजे.
आम्ही सांगतो, उत्तर देतो, शांत ऐका.
जी.
येत्या चोवीस तासामध्ये
हम्म
सदर घटनेचा सदर घटनेची चौकशी करून अहवाल सादर करण्याबाबत मी आयुक्तांशी बोललो आणि आयुक्ताने प्रशासनाला तशा प्रकारचे निर्देश दिले आहेत.
हम्म
जेव्हा चौकशी समितीचा अहवाल येईल, नेमकं कशामुळे घडलंय, जो कोणी स्ट्रक्चरल ऑडिटर नेमला होता त्या स्ट्रक्चरल ऑडिटरने नेमका कोणता रिपोर्ट दिला, का त्याने तशा पद्धतीचा रिपोर्ट दिला?
हम्म
त्या स्ट्रक्चरल ऑडिटरवरती सुद्धा कारवाई होणं अपेक्षित आहे, मग तो कोणी असू देत.
नाही नाही सर, सर मुंबईकरांना एवढंच पाहिजे की या या दिवशी आमचा अहवाल तयार असेल आणि दोषी कोण असतील ते आम्ही साऱ्या जगाला सांगू.
आणि म्हणून संपूर्ण घटनेची चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
बस एवढंच एवढंच फक्त मुंबईकरांना ऐकायचं सर, की अहवाल या या दिवशी येईल आणि आम्ही सांगणार आहोत मुंबईकरांना की हे जीव कोणी घेतले.
असा दिवसा नेमका दिवस
हाच तर प्रॉब्लेम आहे ना सर, सर हाच तर प्रॉब्लेम आहे ना, कारण दुसरी पुढची दुर्घटना घडली की तेव्हा पण तुम्ही हेच सांगाल.
असा नेमका दिवस सांगता येत नाही, पण लवकरात लवकर तो अहवाल येईल आणि आम्ही त्यानुसार कारवाई करणार.
नाही सर, आज आज मुंबईकरांना वेळ हवे सर, त्यांना जाणून घ्यायचंय की आमच्या घरचे इकडे जीव गेलेले आहेत सहा सहा.
नाही, असं नाही सांगणार. आपण संसदीय लोकशाहीत राहतोय. आपण आपल्या ऐका हो जरा, ऐका ऐक ऐक तुम्ही ऐकत नाही हो.
सर त्याच्यातच आता आपण बघितलं सहा महिन्यापेक्षा जास्त काळ लोटला, अंधेरीच्या ब्रिजचा आपण अजून अहवाल तयार करू शकलेले नाही सर.
आपण संसदीय लोकशाहीत राहतोय, हुकुमशाही नाही आहे इथे. इथे कायद्यानुसार काय देशाचा कारभार. ऐका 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 जरा ऐका.
आणि आणि संसदीय लोकशाहीमध्ये वेळ द्यायचा नसतोय कोणी सांगितलं सर?
तुम्ही ऐक ऐकत नसाल तर मग चर्चेत सहभाग होण्यात काही अर्थ नाही.
नाही नाही सर, हे हे प्रश्न मुंबईकर विचारतायत, आम्ही मुंबईकरांच्या वतीनं विचारतोय
संसदीय लोकशाहीमध्ये चौकशी केल्याशिवाय एखाद्यावर कारवाई करायची नसते, हे तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही प्रश्न बरोबर विचारत नाही. मी मी मुंबईकरांच्या वतीने प्रथम नागरिक म्हणून मी सांगतोय आणि आपण ऐकून घेत नाही आहात.
सर. कुठच्याही देशात जा असे अपघात, विश्वनाथजी कुठच्याही देशात गेलात कुठच्याही देशात गेलात तर प्रत्येक चौकशीसाठी एक टाइम बाउंड दिला जातो सर.
आपण हुकुमशाहासारखे बोलत आहात.
मला मी जनतेचा प्रश्न तुम्हाला विचारतोय की आता दुर्घटना झाली, सहा जीव गेलेत आपले, असं असताना असं विचारू नये जनतेने तुम्हाला की बाबा चौकशी कधी पूर्ण करणार?
हो, निश्चितच दिलं म्हणून मी सांगितलं म्हणून मी सांगितलं म्हणून नाही हो, जनतेने विचारावं, पण आपण ज्या पद्धतीने विचारताय ते चुकीचे प्रश्न विचारत आहात.
आणि आणि
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की आम्ही चोवीस तासामध्ये प्रशासना ऐक बोलूच देत नाही, तुम्ही तर काय करणार? हॅलो, चोवीस तासामध्ये प्रशासनाने तो अहवाल मागितलाय चौकशीचा, आणि जो चौकशीचा अहवाल आल्यानंतर आम्ही कारवाई करणार आहोत.
जी नाही विश्वनाथजी, मगाशी संसदीय तुम्ही लोकशाही म्हणालात, या जगात कुठेही जा, कुठच्याही देशामध्ये जिथे जिथे लोकशाही आहे तिथे तिथे हेच होतं.
बोला बोला.
कुठची दुर्घटना घडली की इमिडिएटली सांगितलं जातं एवढ्या दिवसांमध्ये आम्ही अहवाल देतोय, सादर करतोय आणि तशी कारवाई तिथं केली जाते. मग आपल्याकडे असं नेमकं काय होतं की टाइम बाउंड ही हा चौकशी होत नाही का? कोणावर कोणावर कारवाई होत नाही?
आणि मग आपण ऐकतच नाही तर अहो स्ट्रक तुम्ही मला बोलू देणार तर मी बोलणार.
फायली जातात कुठे, राहतात कुठे? बोला बोला.
स्ट्रक्चरल ऑडिटरने ज्या पद्धतीने अहवाल दिलाय तो अहवाल अहवाल बरोबर आहे की नाही आहे, त्याने मायनर मेंटेनन्स अशा पद्धतीचा अहवाल दिला होता. मग हे पूल का कोसळलं त्याची संपूर्ण चोवीस तासात अहवाल देण्याबाबत महापालिका आयुक्तांना निर्देश दिलेत आणि महापालिका आयुक्तांनी प्रशासनाला त्यांच्या अधिकाऱ्यांना तशा प्रकारचे निर्देश दिले आहेत असं मी सांगतोय आपल्याला, पण आपण ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहात.
हम्म
जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे, आम्हाला अत्यंत दुःख झालं आहे आणि सातत्याने या विषयाबाबत आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे आमच्याशी संपर्कात आहेत. ज्या घटना घडल्या त्याची माहिती देतो आहेत, ते आमच्याशी फोनवरून चर्चा करतायत आणि पूर्णपणाने मुंबईकर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
बर विश्वनाथजी, मी खरं सांगतो आणि आता सगळा महाराष्ट्र ही चर्चा आपली ऐकतोय. एक एक गोष्ट मात्र यातनं निष्कर्ष हा निघतो आणि जर मी चुकीचं म्हणत असेल तर मला सांगा, मी तुमची जाहीर माफी मागेन.
बोला बोला.
याच्यावरनं हेच दिसतं की अंधेरीच्या दुर्घटनेनंतर देखील, ऐका ऐका ऐका, दुर्घटने अंधेरीच्या दुर्घटनेनंतर देखील आजही आपण हे म्हणतोय, मुंबईचे महापौर म्हणतायत की अजूनही त्याची चौकशीचा अहवाल समोर आलेला नाहीये, दोषींवरती अजूनही आम्ही कारवाई केलेली नाहीये.
आणि महाराष्ट्र महाराष्ट्र ही चर्चा ऐकतोय ऐकतोय ऐकतोय
मग आता काय गॅरंटी याची की आता या दुर्घटनेचा अहवाल देखील लगेच येईल? आज मुंबईच्या महापौरांकडे कुठचीही टाइम लिमिट त्यांनी दिलेली नाहीये, त्यांनी सांगितलेली नाहीये. एक डेडलाईन जी आहे ती देणं फार आवश्यक होतं, मुंबईकरांना आश्वस्त करणं की तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, ही घ्या डेडलाईन, एवढ्या याच्यामध्ये चौकशी आम्ही संपवतो आणि दोषी जे आहेत त्यांना आम्ही त्यांच्यावर कारवाई करूच. अंधेरीच्या वेळेला देखील हेच सांगितलं सगळ्यांनी नेत्यांनी, आता देखील तेच झालेलं आहे. बरोबर म्हणतोय मी? डेडलाईन आजही नाही आपल्याकडे.
नाही, मी आपल्याला सांगितलं तर आपण ऐकलाच नाहीये.
हम्म
मी आपल्याला सांगितलं की जो स्ट्रक्चरल ऑडिटर होता आणि ज्याने जो अहवाल दिला आहे तो अहवाल बरोबर आहे की चुकीचा आहे ते चोवीस तासामध्ये महापालिका प्रशासन त्याची चौकशी करून त्याचा अहवाल चोवीस तासात प्राप्त होणार आहे. आपण ऐकतच नाही म्हणून मी मगापासून ते पुन्हा पुन्हा सांगतो आहे.
हम्म
जर तो स्ट्रक्चरल ऑडिटर दोषी असेल तर त्याच्यावरही कारवाई केली जाणार आहे.
सर, माझा प्रश्न हाच आहे, अगदी साधा प्रश्न आहे जो मुंबईकर कालपासून टीव्ही नाईन वरती तुम्हाला विचारतायत, तो म्हणजे अंधेरी ब्रिज त्याच्यानंतर देखील हेच सांगण्यात आलं होतं लवकरात लवकर दोषींवर आम्ही कारवाई करतो, अहवाल येऊ द्या, बरोबर आहे? आज सहा महिने झालेले आहेत, तोच अहवाल जर आलेला नाहीये तर कशी मुंबईकरांना तुम्ही गॅरंटी द्याल की कालच्या घटनेचा अहवाल तुम्ही लवकरात लवकर द्याल? का विश्वास ठेवायचा मुंबईकरांनी?
मुंबईकर जनतेचा आमच्यावर निश्चित विश्वास आहे. मुंबईकर जनतेला पूर्णपणाने माहीत आहे की शिवसेना सातत्याने मुंबईकरांच्या रक्षणासाठी सतत उभी आहे, मग ते कोणतेही प्रसंग येऊ देत. हा जो अपघात झाला आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि या अपघाताच्या संदर्भामध्ये रेल्वे असू देत, महापालिका प्रशासन असू देत, जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, ही शिवसेनेची मागणी आहे.
Sir deadline, sir deadline, sir sir मुंबईला फक्त डेडलाईन ऐकायची आता, बस.
कालही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय आमचे पालकमंत्री सुभाष देसाई साहेबांनी हीच मागणी केली.
सहा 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 जीव जात आहेत.
मी सांगितलं ना, चोवीस तासात अहवाल प्राप्त होईल.
बघा तुम्ही आज आज टीव्ही नाईन वरती सांगतायत की चोवीस तासात अहवाल येईल आणि जे दोषी असतील दोषी असतील त्यांच्यावर कारवाई कारवाई किती दिवसात?
स्ट्रक्चरल ऑडिटच्या संदर्भातला जो अहवाल आहे तो चोवीस तासात देण्याबाबतचे निर्देश आम्ही दिले आहेत.
रितसर कंप्लेंट केली जाईल, जे दोषी असतील किती दिवसात?
स्ट्रक्चर स्ट्रक्चरल स्ट्रक्चरल ऑडिटर जो आहे, ज्याने जो अहवाल दिला आहे तो जो अहवाल चुकीचा असेल तर त्याच्यावर चोवीस तासामध्ये तो अहवाल प्राप्त होईल आणि त्यावर आम्ही कारवाई करू. आणि हा ब्रिज रेल्वेचा आहे, महापालिका प्रशासनाचा आहे, कुणाचा आहे, त्या संदर्भामध्ये चौकशीनंतर जेव्हा पुढे येईल दोषी कोण आहेत तेव्हा त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
चला विश्वनाथजी, सगळ्यांनी ऐकलेलं आहे, खूप खूप धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल. मात्र एक नक्की की मुंबईच्या महापौरांकडे ती डेडलाईन अजून नाहीये की दोषींवरती नेमकी कारवाई कधी होणार आहे, खूप महत्वाचं आहे.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, खूप खूप नमस्कार. आणि खरंच जनतेनं मात्र एवढं लक्षात ठेवायचं की आता पुढची दुर्घटना होईपर्यंत थोडीशी वाट बघावी लागेल आणि तेव्हा मग पुन्हा एकदा विचारू की बाबा सीएसएमटी इथं जो ब्रिज कोसळलेला होता त्या अहवालाचं काय झालं? अहवाल येत आहेत, अहवाल आल्यानंतर आम्ही कारवाई करू, इतकंच मात्र उत्तर जे आहे ते दिलं जाईल यांच्याकडनं, हे काही वेगळं सांगायला नको. विश्वनाथजी, खूप धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल. आणि हेच दुर्दैव आहे खरं तर मुंबईचं आणि महाराष्ट्राचं, आपण बघतोय की या दुर्घटना घडतात मात्र त्या झाल्यानंतर दोषी कोण आहेत याचा अहवाल यायला अनेक वर्ष निघून जातात आणि तोपर्यंत एक दुसरी दुर्घटना घडलेली असते आणि तोपर्यंत दुसरे जीव जे आहेत ते गेलेले असतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.